पितृदोष म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर विधीनुसार त्याचे अंतिम संस्कार झाले नाही किंवा एखाद्याचा अकाली मृत्यू झाल्यावर त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबातील सदस्यांना पितृदोषाचा फटका अनेक पिढ्या सहन करावा लागतो. यासोबतच पितृदोषाच्या अशुभ प्रभावापासून सुरक्षित राहण्यासाठी आयुष्यभर उपाय करावे लागतात. पितृदोषाची लक्षणे काय? पितृदोष कसा ओळखायचा? कुटुंबामध्ये पितृदोष असेल तर अचानक घातपात, नोकरी किंवा व्यवसायात प्रगती न होणं, कौटुंबिक कलह, मुलांशी संबंधित समस्या, लग्नात अडथळे, सतत आजारीपण, संततीचे सुख न मिळणं, मुलं अपंग मतिमंद असणं, स्वतःच्या लोकांकडून विश्वासघात होणं ही त्याची लक्षणे आहेत. पितृदोषाची कारणे: पितरांचे योग्य अंत्यविधी श्राद्ध न करणे, पूर्वजांना विसरणे, त्यांचा अपमान करणे, पिंपळ, कडुलिंब आणि वडाची झाडे तोडणे. पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी कुठले उपाय करावे? तर पितरांच्या मृत्यूच्या तिथीला किंवा सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध तर्पण करावं, ब्राह्मणांना भोजन द्यावं, जेवढे जमेल तेवढे जास्त दान करा. दररोज संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला वात करून तेलाचा दिवा नक्की लावा. अजून याची माहिती बघण्यासाठी खाली लिंक आहे, त्यावर क्लिक करा. GURU PARIVAR या आपल्या यूट्यूब चॅनलवर याची इन डिटेल माहिती तुम्हाला मिळेल.